कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्पराम कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहराम संबंधे जड जीव तारुण्यवरा पूता कृता ही धराम दातारा करुणा करा वरमती द्यावी विभो गुरुजराम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माझ्या जिंदगीतला हा शेवटचा म्हणा, कारण का की मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे, परंतु आता बोलतो टमाटमा, पण पुढे काय होईल सांगता येणार नाही. उद्याचा दिवस माझा आहे किंवा नाही हे मला सांगता येत नाही, म्हणून मी आजचा क्षण हा माझा मी म्हणत असतो. आज
एकावर पार देवे हे अमोघ दर्शन राया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया. हाती हात सरे बांधुनी सागर शिरे लावितो मधु फुल नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देव भाव पंचारती उधळोनी म्हणे भक्ती निरंजन दीप पादरोनी उदबत्ती धूप लावूनी राम तुझे ओवाळितो मी जगदीश्वरा नमो जय जय देवा चक्रधरा नमो जय जय देवा चक्रधरा. दीन दीना पुजारी तुला सानुला
हो, झाला आहे, झालं झालं.
नेहमीच दादांना या पदयात्रेच्या रूपाने सेवा घडत असते आणि अशीच सेवा त्यांच्याकडून घडत राहो, त्यांना उदंड आयुष्य मिळो, ते निरोगी राहोत अशी सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. चिचोंडीहून सध्या मिरी या स्थानाकडे ही पदयात्रा जाताना दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ प्रतिष्ठानतर्फे भव्य यात्रा या ठिकाणी आलेली आहे. बँड बाजाने या पदयात्रेचा भव्य स्वागत करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. पूर्ण संख्या या ठिकाणी दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दंडवत. महिलांची पदयात्रा लाईन पाठीमागे आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम.
उपस्थित सर्व आदरणीय पदयात्रेचे संचालक मंडळ, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आपले या ठिकाणी सर्व व्यवस्था झालेली असे आदरणीय श्रद्धेय महंत श्री पिलावस्कर बाबा, त्याचप्रमाणे मंदिरात जे व्यवस्थापन करतात ते सुधाकर दादा आणि ज्यांच्या वतीने आजचं अन्नदान आहे असे कवठेकर सर्व सद्भक्त मंडळी आणि उपस्थित पदयात्री बंधू भगिनींनो, आज आपण मिरी या गावी आलेलो आहोत. तसं आजचा दुपारचा टप्पा थोडा जास्तच होता. याला कारण भौगोलिक परिस्थिती असते. पदयात्रेची जेव्हा आखणी केली जाते तेव्हा काही गावं थोडीशी जवळ असतात, काही लांब असतात. कारण तुम्ही पाहता एवढ्या सर्व मंडळींची बसण्याची, झोपण्याची, जेवणाची, स्वभावाची सगळीच व्यवस्था त्याच्यामध्ये अंतर्भूत असते. त्याच्यामुळे चिचोंडीला भोजन घेतल्यानंतर मागून टप्पे पडत येतात. पदयात्रा कोळगाव पासून सुरू झाली, टप्पे पाठीमागून पडत येतात किलोमीटरचे आणि त्याप्रमाणे ते नियोजन होतं. म्हणून आजचा टप्पा थोडा जास्त झाला आणि त्यात पुन्हा मंदिरापाशी बाकीच्या व्यवस्था नसल्यामुळे आपल्याला इकडे आणखीन एक सव्वा किलोमीटर पुढे यावं लागलं. असो, तुम्हाला जे कष्ट झाले त्याच्यामध्ये तुमचा कर्मनाश होणार आहे, योग्यता होणार आहे, त्याविषयी कुठल्या प्रकारचं संदेह नाही. आज आपण मिरी या गावी आलो. सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंचं जे उत्तरार्ध कालखंडामध्ये जे परिभ्रमण झालेलं आहे त्या परिभ्रमणातील हे स्थान आहे. स्वामी रांजणगाव इथे आले आणि रांजणगाव इथे स्वामींचं वस्ती झाल्यानंतर मग स्वामी दुसऱ्या दिवशी इकडे मिरी गावी यायला येण्यासाठी निघालेले आहेत. मिरी या ठिकाणी स्वामींचं वीस दिवस वास्तव्य झालेलं आहे. आणि आत्ताच तुम्ही ऐकल्याप्रमाणे दादोस उर्फ रामदेव, ज्यांच्यामुळे श्री नागदेव आचार्य आणि त्यांचा सर्व परिवार हा परमेश्वराच्या भक्तीला लागला, ते दादोस उर्फ रामदेव तेही स्वामींच्या इथे सन्निधानामध्ये आहेत. आणि या दादोसांच्याकडून स्वामींना रोज उपहार तयार होऊन स्वामींना आरोगणा दिली जात असे. तुम्ही पहा की दादोसांच्या जीवनातल्या काही गौण गोष्टींकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर त्यांना स्वामींविषयी आवड पण खूप होती. कधी कधी असं आहे, जीवाच्या ठिकाणी कधी चांगल्या गोष्टी घडतात, कधी वांगल्या घडतात. <clears throat> दादोसांच्या चरित्रामध्ये सुद्धा काही गौण गोष्टी पण दिसतात, पण काही उत्तम प्रकारच्या पण गोष्टी आहेत. स्वामींना ते जिथून पाहत असत तिथून ते दंडवत घालत स्वामींपर्यंत पोहोचत असत. आणि <clears throat> जाताना सुद्धा स्वामींना पाठ न दाखवता मागील पावलाने जात जात परत जात असत. त्यानंतर रिकाम्या हाताने कधी त्यांनी स्वामींची भेट घेतली नाही. आमची भारतीय संस्कृती अशी आहे, रिक्त हस्तेन पश्यंती राजानाम गुरुदेवता. राजा, गुरु आणि देव यांची रिकाम्या हाताने भेट घेऊ नये अशी आमची भारतीय संस्कृती आहे. आणि म्हणून दादोस कधी आले तरी स्वामींना पोफळ अर्पण करून स्वामींची भेट घेत असत आणि जाताना सुद्धा स्वामींच्या आसनावरती पोफळ ठेवून ते जात असत. <clears throat> दादोस स्वामींच्या सन्निधानामध्ये या ठिकाणी आहेत आणि स्वामींच्यासाठी दररोज ते उपहार तयार करून आरोगणा देत असत. विचार करा, सर्वज्ञ श्री चक्रप्रभू म्हणजे तत्वज्ञानाप्रमाणे उभयदृश्य अवतार आहे आणि तोही उद्धरण व्यसनी अवतार आहे. अशा अवताराच्या ठिकाणी वीस दिवस भोजनाची क्रिया घडली. एक भोजन जर परमेश्वराने स्वीकारलं तर त्याला चौकळकीचं प्रेम प्राप्त होतं. मग या दृष्टीने जर विचार केला <clears throat> तर दादोसांना सुद्धा पुढे जाऊन प्रेम निश्चित होईल यात कुठल्या प्रकारची शंका नाही. कारण ते ते जे करत होते त्यांना स्वामींच्या ठिकाणी <clears throat> आवडी होती, आवडीपूर्वक करत असत. आणि म्हणून <clears throat> या वीस दिवसाच्या कालखंडामध्ये त्यांनी जी उपहाराची क्रिया केली ती अतिशय महत्वपूर्ण आणि स्वामींनी त्याचा स्वीकार केलेला आहे. त्यानंतर मुख्य जे स्थान आहे तिथे स्वामींची आरोगणा निद्रा त्या ठिकाणी होत असे, स्वामींचा पूजावसरही त्या ठिकाणी होत असे, कारण बाईसा पण स्वामींच्या सन्निधानामध्ये आहेत. स्वामींचा त्रिकाळ पूजावसर होत असे, मादने स्नानही होत असे. अशा स्वामींच्या लीळांनी या ठिकाणची जी स्थानं आहेत ती परमपवित्र अशा प्रकारे झालेली आहेत. त्यानंतर एके दिवशी भटवासांच्या प्रश्नावरून स्वामींनी त्यांना आटनविधीचं निरूपण केलेलं आहे. भटवासांनी स्वामींना या संदर्भामध्ये प्रश्न विचारला की आटनविधी कसा करायचा. तो आटनविधी म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणे याला आटन असं म्हणतात. तो आटनविधी कसा करावा, <clears throat> भिक्षा कशी करावी, त्यानंतर आवेळ सवेळ दोपरे त्यांनी कशी चुकवावी, का चुकवावी, या संदर्भातलं विवेचन जे आहे ते <clears throat> स्वामींनी या ठिकाणी भटवासांना केलेलं आहे. वीस दिवसाचा कालखंड पूर्ण झाल्यानंतर आता स्वामी पुढील प्रवासाला जायला निघालेले आहेत. आदल्या दिवशी दादो स्वामींच्या भेटीला आले, म्हणजे भेटीला म्हणजे आहेत मिरी गावामध्येच, परंतु स्वामींचं वास्तव्य एका ठिकाणी आहे आणि दादोसांचं बिडार दुसऱ्या ठिकाणी आहे. <clears throat> आदल्या दिवशी रात्री स्वामींची भेट घेतली, पुन्हा सकाळी आले, आसनावरती पोफळ ठेवलं आणि दादोस आपल्या प्रवासाला निघाले. स्वामींना इकडे पुढे घाटावरती जायचं होतं. स्वामींचा प्रवास घाटावरचा सुरू होणार होता. स्वामींच्या सन्निधानामध्ये ज्याप्रमाणे बाईसा होत्या त्याप्रमाणे साधा होत्या, साधांची मातोश्री लामाईसा होती, साधाची मैत्रीण रत्नमाणिका होती, त्या सुद्धा स्वामींच्या सन्निधानामध्ये आहेत. त्यांची इच्छा अशी होती <clears throat> की स्वामींनी आम्हाला घाटावरती येऊ द्यावं. पण बाईसा काय म्हणू लागल्या, बाईसा म्हणू लागल्या तुम्ही कुठे घाटावर याल, घाटावर काही भिक्षा मिळणार आहे काय, पाठक येईल, भिक्षा करेल, आमचं कसं तरी भागेल, तुम्ही आणखी त्याच्यामध्ये कुठे इथे येता. त्यावेळेला स्वामींनी इथे एक सूत्र महत्वाचं निरूपण केलं की बाई प्राण्याच्या इष्टा आड न येईजे की, कारण स्वामींच्या सन्निधानामध्ये राहिल्याने इष्ट जोडलं जातं, ज्ञान श्रवण होतं, सेवा दास्य घडतं, परमेश्वराचं सानिध्य प्राप्त होतं, पावित्र्य प्राप्त होतं. हे असे अनेक प्रकारचे लाभ परमेश्वराच्या सन्निधानामध्ये साधकाला प्राप्त होतात.
आणि बाईसा त्यांना येण्याविषयी मनाई करत होत्या, म्हणून स्वामींनी सांगितलं की <clears throat> बाई प्राण्याचे इष्टार न येजे की. आणि मग दादोस गेले आणि आता स्वामी जायला निघालेले आहेत. स्वामींनी त्यांना सांगितलं साधाला लामायसाला रत्नवाणिका की बाई तुम्ही आता पुढे चला, पाठक निघालेला आहे, त्याच्या पाठीमागे चला, आम्ही पाठीमागून येतो. अशा प्रकारे वीस दिवसाच्या वास्तव्यानंतर मग स्वामी इथून खांडगावच्या दिशेने जायला निघाले. रस्त्याने साधाने काय केलं की आपल्या पायामध्ये वाहना होत्या, त्या वाहना हातामध्ये काढून घेतल्या. का? गोसाव्यावरी रज जाईल, धूळ जाईल. पहा किती भावना आहे, पावित्र्य आहे. आपण सुद्धा सकाळी उठतो, पट्ट्या झाडतो, पण आपण पट्ट्या झाडत असताना त्याची धूळ शेजारच्या साधनवंताच्या अंगावर जाईल का नाही, जाते की नाही याचा आपण लक्ष ठेवलं पाहिजे. त्याच्यामध्ये दोष आहे. आपण आपली पट्टी झटकली पण दुसऱ्या साधनवंताच्या अंगावर ते रजकण गेले, धूळ गेली, त्याच्यामध्ये फार मोठा दोष आहे, लक्षात ठेवा. साधा रस्त्याने जाताना साधांनी पादत्राणं काढलेले आहेत. स्वामींनी विचारलं, साधे हो पादत्राणं का काढली? आणि जी जी गोसाव्यावरी रज जाईल. स्वामी म्हणाले असं थोडस पुढे चाला काय आणि तुम्हाला वाहना घालता येतील. स्वामींनी त्यांना पुन्हा वाहना घालायला लावल्या, कारण रस्ते खडतर होते, काट्याकुट्याचे होते, दगडगोट्याचे होते आणि तो चालताना त्रास होऊ नये म्हणून स्वामी सुद्धा भक्तांची किती काळजी घेत असत. तर अशा प्रकारे वीस दिवसाच्या वास्तव्याने हे परमपवित्र झालेलं असं हे स्थान आहे. त्या स्थानाचं वंदन आपल्याला आज घडलेलं आहे आणि त्या ठिकाणची ही जी लीळा घडलेली आहे या लीळांचं स्मरण तुम्ही या ठिकाणी करायचं आहे. स्थान वंदन आणि लीळा स्मरण या दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे. लीळा स्मरणामधून सुद्धा काय घडतं? नामस्मरण घडतं. स्वामींनी म्हटलेलं आहे वस्तुस्मरण ते एक स्मरणाची किंगा. आणि म्हणून अशा प्रकारे या ज्या लीळा आपणाला सांगितल्या जातात त्या लीळांचं सुद्धा आपण झोपेपर्यंत किंवा झोपल्यानंतरही झोप लागता लागता त्या लीळांचं स्मरण करत करत निद्रा करावी, त्याच्यामध्ये अधिक लाभ आहे. आणि म्हणून त्या लीळांचं स्मरण सर्व साधनवंतांनी करावं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.